नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सगळ्याचं स्वागत आहे प्रेरणा, आत्मविश्वास आणि स्पर्धा परीक्षा तयारी टिप्स या ऑनलाईन कोर्स संबंधितील महत्त्वपूर्ण माहितीमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, हा कोर्स बऱ्याचशा विद्यार्थ्यांना नेमका लक्षात आला नाही की नेमकं याचे काय बेनिफिट्स आहेत, यामुळे हा व्हिडिओ मी स्वतः बनवत आहे. याचे कारण जेव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असता तर स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असताना बऱ्याचशा गोष्टी ह्या ज्या विद्यार्थ्यांच्या वारंवार चुका होतात किंवा अभ्यासाचं नियोजन कसं करायला पाहिजे, वेळेचं नियोजन कसं करायला पाहिजे, आपले टार्गेट्स आपण कसे सेट करायला पाहिजे, त्याचबरोबर हे टार्गेट सेट करत असताना आपल्या येत असलेल्या अडचणीवर आपण काय सोल्युशन करू शकतो, त्याचबरोबर एक चांगलं व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपण काय केलं पाहिजे. कारण जेव्हा केव्हा तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असता त्यावेळेस तुम्हाला त्या फील्डमधलं एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून सुद्धा पुढे चालून काम करावं लागणार आहे. तर तुमच्या व्यक्तिमत्वातच अशा गोष्टी अगोदरपासूनच भिनलेल्या पाहिजेत ज्यामुळे तुम्हाला स्पेशली आयडेंटिफाय करता यावं कुठेही गेल्यानंतर. तर इथे आपण बरेचसे पॉईंट्स कव्हर करतोय आणि हे खूप साऱ्या म्हणजे जवळपास 105 पुस्तकांच्या वाचनाच्या नंतर मी हा कोर्स बनवलेला आहे. त्याचबरोबर 100च्या वर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट संबंधीच्या व्हिडिओंचा अभ्यास यासाठी अगोदर केलेला आहे. त्यानंतर याच्या सगळ्या टिप्स, टेक्निक्स आणि ज्या तुम्ही प्रूव्हन वेज आहेत हे यामध्ये डिझाईन केलेले आहेत. त्याचबरोबर या कोर्सच्या प्रत्येक पॉईंटनंतर एक स्पेशली तुम्हाला वर्कशीट देण्यात येणार आहे, ज्याच्यातून तुम्ही कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, स्वतःमध्ये बदल आणि तुम्हाला येत असलेल्या अडचणी याच्यावर नेक्स्ट डे किंवा नेक्स्ट जेव्हा तुमचा पूर्ण टार्गेट कंप्लीट झाला की त्याच्यावर आपण तुमचा सराव घेणार आहोत किंवा तुमच्या येणाऱ्या अडचणी यांचं डिस्कशन घेणार आहोत. त्या पद्धतीनुसार एक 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 सर्व गोष्टी तुमच्या डेव्हलप करण्यासाठी बेस्ट आणि बेस्ट तरीके आपण याच्यामध्ये शॉर्टलिस्ट केलेले आहेत. त्याचबरोबर प्रत्येक गोष्टीतून आपण कशा पद्धतीने अभ्यास करून किंवा अभ्यास करताना आपल्याला काही गोष्टी अडचणी येतात डे टू डे रुटीनमध्ये, स्वतःचं टाईम शेड्युलिंगमध्ये किंवा मग काही गोष्टीमुळं आपल्याला डिस्ट्रॅक्शन होतं. बऱ्याच वेळेस आपण नुसतं विचार करतो पण कृती करत नाही. अशा बऱ्याचशा गोष्टीमध्ये तुमच्या येणाऱ्या अडचणीवर रिअल लाईफ सोल्युशन्स आपण या कोर्समध्ये देत आहोत, जे तुम्हाला युटिलाइज करायचं आहे आणि ते युटिलाइज करताना सुद्धा तुमच्या काही अडचणी असतील तर त्या तुम्ही इन कोर्स म्हणजे जो कोर्स चालू आहे त्या दरम्यान विचारू शकता. त्याचबरोबर अलौकिक बुद्धिमत्ता मिळवणं ह्याच्यासाठी आपण काय करायला पाहिजे, कारण आपली बुद्धी नेमकी कशी वर्क करते या बुद्धीला अजून प्रेरित करण्यासाठी, अजून यातून आपल्याला हवं ते मिळवण्यासाठी आपण काय काय करू शकतो, अशा सर्व गोष्टींचं डिटेल आपण इन्फॉर्मेशन या कोर्समध्ये घेत आहोत. त्याचबरोबर बऱ्याचशा विद्यार्थ्यांना अभ्यास करताना त्यामध्ये मनापासून तो अभ्यास करावा वाटत नाही किंवा मनापासून ती गोष्ट शिकावी वाटत नाही, तर त्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे किंवा लाईफमध्ये खूप पुढे जायचं असेल, तुम्हाला आयुष्यामध्ये खूप मोठं असं व्यक्तित्व तुमचं घडवायचं असेल तर तुम्ही काय काय करू शकता, अशा सगळ्या गोष्टींचं एकत्रीकरण असलेला हा कोर्स आहे. हा कोर्स बऱ्याच जणांना उपयुक्त आहे. टीचर्स ज्यांना वर्क फ्रॉम होम आहे, ॲज अ स्टुडंटवर तुम्हाला एक पर्सनॅलिटी म्हणून तुमचं इम्पॅक्ट असलं पाहिजे तरच ते स्टुडंट तुमचा रिस्पेक्ट करतील. आणि पुढच्या वेळेस जो काही तुम्ही पेड कोर्स घेत असाल, फ्री कोर्स घेत असाल, यूट्यूब चॅनल तुमचं असेल तर तुमचं व्यक्तित्व बोलण्यातूनच झळकत असतं आणि मग पुढचा व्यक्ती तुम्हाला त्याच्यातूनच आखत असतो. तर ते व्यक्तिमत्व झळकवणं आणि योग्य पद्धतीनं विचारसरणी निर्माण करणं यासाठी हा कोर्स उपयुक्त आहे. ऑनलाईन एज्युकेटरसाठी उपयुक्त आहे, हाऊसवाईफसाठी उपयुक्त आहे, कारण बऱ्याचशा महिलांना आपल्या अभ्यासाचं नियोजन कसं करावं, घरातील इतर बाबींचं नियोजन कसं करावं हे व्यवस्थित न जमल्यामुळे त्यांच्याकडे टॅलेंट असूनसुद्धा त्यांना कॉम्प्रोमाइज करावं लागतं त्यांच्या एमबरोबर, त्यांच्या करिअरबरोबर, आणि खूप दिवस ते त्यांची ॲक्च्युअल स्किल हे युटिलाइजच करत नाहीत. त्यामुळे जास्त करून तरी माझा आग्रह राहील की ज्या ज्या महिला हाऊसवाईफ आहेत, ज्यांच्याकडे वेळ आहे पण त्या वेळेचं नियोजन कसं करावं हे त्यांना न कळाल्यामुळे ते त्यांचं नॉलेज हे इम्प्लिमेंट करू शकत नाही, त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ज्या महिलांना लहान बाळ आहे आणि त्यामुळे सुद्धा त्यांना अभ्यासामध्ये कमी वेळ मिळतो आणि कमी वेळात आपला योग्य अभ्यास कसा करायचा हे माहीत नसल्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळेस जे स्पर्धा परीक्षेमध्ये अपयश येतं तर हे अपयश दूर करण्यासाठी त्यांना हा कोर्स नक्कीच महत्त्वपूर्ण ठरेल. बऱ्याचशा महिला काम करण्यामध्ये त्यांना इतर जॉब असल्यामुळे तिथे इतका वेळ जातो की त्यापासून स्वतःला आपलं काय घडायचं आहे किंवा स्वतःचं व्यक्तिमत्व कसं घडवायचं आहे, आपण सभेत असताना आपण कसं बोललं पाहिजे, काय बोललं पाहिजे, किंवा आपल्याला चार लोकांच्या मीटिंगमध्ये आपण बोलतो तर आपण बोलताना आपली विचारसरणी कशी समोर प्रस्तुत केली पाहिजे, असे बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला या कोर्समधून शिकायला मिळणार आहेत. कारण तुम्ही जेव्हा ज्या गोष्टी विचारात घेता, म्हणजे ज्या गोष्टी तुम्ही शिकता त्याच गोष्टींचा तुमच्या डोक्यामध्ये इम्पॅक्ट पडत असतो आणि त्याचीच विचारसरणी तुमच्या माइंडची बनत जाते. जशी विचारसरणी तुमची बनत जाते तसंच तुमचं आचरण बनत जातं, जसं तुमचं आचरण बनत जातं तसाच तुमचा व्यवहार बनत जातो आणि जसा तुमचा व्यवहार असतो तसाच तुमचा प्रचार होत असतो. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित लक्षात घेण्यासाठी आणि उपयुक्त ठरणारे आहेत. हा कोर्स आपण फर्स्ट टाईम लॉन्च करत आहात आणि हा फर्स्ट टाईम आणि लास्ट टाईम असा म्हटलं तरी चालेल हा कोर्स आहे. रीडिंगची ज्यांना आवड आहे, आपला वेळ हा बाकीच्या गोष्टीत व्यतीत करण्यापेक्षा स्वतःला बिल्ड करण्यातून स्वतःमध्ये इतका चांगला व्यक्तिमत्व विकास घडवणं, जे म्हणतात ना हिऱ्याला पैलू पाडण्याचं काम हे ज्यांना करायचं आहे त्यांनी हा कोर्स नक्की बाय करू शकतात. महत्त्वपूर्ण असं डेट्स इथे तुम्हाला दिलेत, 1 ते 6 ऑक्टोबरच्या दरम्यान हा कोर्स आहे. ज्या विद्यार्थी मित्रांना या कोर्सला ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी फक्त या नंबरला व्हॉट्सअप करायचं आहे, जेणेकरून त्यांच्या इतर डिटेल्स त्यांना लगेचच प्राप्त होऊन जातील आणि पुढचं डिसिजन ते नक्की घेऊ शकतील. धन्यवाद.